नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. तर बघा, तर आम्ही आलो आहे गावाकडे आणि मस्तपैकी इथं शेतामध्ये फिरतोय. तर इकडं जिकडं तिकडं पाहावं तर मस्त असं हिरवं हिरवं दिसतंय. तर बघा, हे आपलं ज्वारीचं शेत आहे आणि इकडे पाठीमागं बघा आणखी इकडे हिरवं आहे, तर गहू आहे, पाहिलं का पूर्ण गहू दिसतंय असा. आणि तर चला तुम्हाला आणखी काय काय वावरामध्ये दाखवतो. आणि आम्ही आता फिरतोय मस्त वावरामध्ये. तर सोबत भावना पण आहे, Anvit आहे, पुन्हा आणखी माझ्या सिस्टर पण आहेत. तर चला तुम्हाला दाखवणार आहे मी आजच्या व्हिडिओमध्ये आमचं शेत वगैरे वगैरे, आणखी काय काय शेतात ते सगळं काही तुम्हाला दाखवणार आहे. तर व्लॉग नाही का कंटिन्यू करा, खूप मस्त असा व्लॉग होणार आहे, है की नाही. तर चला Anvit कुठं आलं बेटा? हाय कर, हाय हाय कर, हाय, स्माईल स्माईल चालू आहे का? तर हे बघा इकडे नाही का कांदे वगैरे लावले आहेत काही, आहे की नाही. ही कपाशी आहे, कपाशीचा कापूस संपला आता.
ओ या बा, बाय.
त्याचबरोबर बघा इकडे नाही का कांदे लावले, म्हणजे जे कांदे आलेले राहतात का त्याच्यापासून बी तयार करायसाठी असे कांदे लावतात. आणि याच्यामध्ये मेथी वगैरे टाकली.
अशी कांदे लावते
आणि त्याचबरोबर नाही का बा ही पा कोथिंबीर एकदम मस्तपैकी नॅचरल, किती जबरदस्त दिसते ना.
बी येत नाही का हो?
त्याचबरोबर इथं मुळे वगैरे लावले. आणि ह्या साईडला इकडं बा हे आहे लसण, आहे का नाही, लसूण वगैरे, म्हणजे बरंच. आणि इकडं गहू, म्हणजे खूप मस्त असं एकदम भारी ग्रीनरी दिसतंय ना, लय भारी हिरवं हिरवं, आहे का नाही. काय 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 म्हणलं पिलू, पुन्हा म्हण. हो छान छान.
छान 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 छान.
तर ही बघा आमची संस्कृती. संस्कृती काय करते बेटा? संस्कृतीचे गोंडे तर लयच भारी दिसतंय हो, एकच नंबर, एकच नंबर है ना.
हा, एकच नंबर.
हाय कर, हाय हाय. ओ अशी करते का, वा वा वा. तर चला पुढे आणखी बघ. तर इकडे Anvit मस्तपैकी गव्हाच्या शेतात बसलाय, किती भारी वाटतंय की नाही रे. इकडे बघ, माती खेळायला मजा वाटते आहे की नाही.
माती खाऊ राहिलं नाही हो.
ओय ओय हिरो. आणि इकडे मस्तपैकी खूप मस्त हिरवं असं किती भारी दिसतंय यार.
हा. हॅलो, तर आम्ही आलोय आमच्या शेतात याच्यामध्ये. आता पुढं बघा, इकडे आमच्या सासूबाई शेंगा तोडताय आणि आमची पलटण एवढी.
कुठे आहे सासूबाई, कुठे आहे, कुठे आहे सासूबाई?
आम्ही चाललोय आता शेतात.
हाय करा,
हॅलो करा.
Hi hello, how are you.
बरं चला अजून दाखवू.
अरे इकडे इकडे पिल्लू खाते आमचं काकडी, काकडी तर काकून दिली काकडी, तर पिल्लू खाते काकडी आहे ना.
पाती कसं खाऊ राहिलं.
तर असे प्रकारे. तर चला आता पुढे जाऊ आपण, आपल्या विहिरीकडे जाऊ तिकडे.
चला.
आणि हे बा इकडे आहे भावना.
हा, इकडे बघा आमचं.
तर आता नाही का मी एक महिन्याचा नाही का सुट्ट्या काढून येले आणि हिला नाही का वावरात काम करायला लावणार आहे. आपण इकडे कापूस फुटेले, ते पाय कापूस नाही गेले वेचायला लावणार आहे. एका ठिकाणी बसून बसून लय बोर होती ना, नाटके करते, तर मग आता थोडंसं काम बी सांगायला पाहिजे आहे की नाही. तर चलो चलो मोहीम कापूस. तर चला आता जायचंय खालच्या वावरात.
झालं का? झालं का? झालं झालं
काय झालं का, बरोबर आहे ना मग, काय मी काय काही चुकीचं बोललो का?
झालं का बोलू? बर. आणि इकडे काय अजून लावलेलं नाहीये.
तर इकडे कांद्याच्या वावरात आलोय मस्तपैकी. ते बघा इकडे पाठीमागे तुम्ही पाहू शकता, दिसतं की नाही? दिसणार नाही कारण आता जस्ट लावलेले.
तर इकडे कांदे आहे, तिकडे आणखी गहू आहे आणि इकडे आमची विहीर आहे. तर चला तुम्हाला विहीर दाखवतो. आणि ते सगळं काळा दिसतंय.
मक्का टाकली तिने.
तर ही बघा आमची विहीर आहे, किती मस्त बाई की फुल पाणी असं भरलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि हे इकडे आपलं सोलर लावलेलं आहे, सोलर पॅनल. तर याच्यावरती म्हणजे कधी पण तुम्हाला जेव्हा वाटलं तेव्हा, फक्त ऊन पाहिजे. ऊन असलं म्हणजे तुम्हाला नाही का एनी टाईम पाणी नाही का लगेच चालू होऊन जातं. तर हे आहे सोलर. आणि बघा इकडं आता सूर्य मावळायला चाललाय, तर किती मस्त नजारा दिसतो यार, एकच नंबर. दाखव गं वरती येऊन थोडंसं. Wow nice. तर आमचा मोगऱ्या आहे, यो मोगऱ्या पण मस्त पैकी एकदम खुश होतोय. तर मित्रांनो हे बघा, हे माझ्या हातात काय आहे, तर हे नाही का कासवाचं कवच आहे, म्हणजे कासवाची पाट जी असते ना ती आहे. तर आपल्या विहिरीमध्ये नाही का कासव होता बरं का, पण झाला असं की तो नाही का पाण्यामध्येच मेला, म्हणजे एक्सपायर झाला. तर त्याच्यामुळं मग ती वरती काढल्यानंतर त्याचे असं कवच भेटलं आपल्याला. आणि ते इतकं हेवी म्हणजे जड पण आहे आणि आणखी हे पण आहे, मजबूत पण आहे एकदम. तर म्हणजे आपटलं जाईल ना तर फुटणार नाही, इतकं कडक आहे ते. तर असं आहे कासवाचं पाठ. काय वाटलं तुला याच्याकडे पाहून?
काय वाटतंय माझ्या वाचून राहिलं तिकडे काय?
टोपी टोपी घाल तुला, टोपी धर ही टोपी तुला देऊ का?
नाही.
शेरूला घालू आपण, शेरू इकडे चल, शेरू इकडे पळू नको. तर सगळे पळून चालले राव मित्रांनो. असं आहे, किती मस्त आहे पहा तुम्ही. तर इकडे नजारा पहा तुम्ही, खरं किती मस्त आहे यार. सूर्य मावळायला चालला आहे आणि मस्तपैकी आपले नारळाचे झाडं. तर मित्रांनो हे नारळ दिसते का तुम्हाला दोन? याच्याबद्दल नाही का एक विशेष खास बाब आहे, तुम्हाला मी ते आत्ता सांगणार आहे. तर चला,
तोडली.
इकडं आपली विहीर आहे, तुम्हाला दाखवली सर, त्यात पाणी किती ते पण दाखवतो. ते पहा आपल्या विहिरीत पाणी बी पहा किती मस्त दिसतंय, तुम्हाला दिसणार नाही. या विहिरीत लय मजा केली मी, एकदम एन्जॉय केलेला आहे, पोहलेलो आहे, म्हणजे पोहण्याचं पण शिकलेलं आहे, एक तर भारी ना. तर लय लगे, पण आता पोहायचा टाईम नाही, थंडीचे दिवस आहे त्याच्यामुळे पोहू नाही शकत. तर बघा हे नारळ जे आहे ना आता बा इतके मोठे झाले, म्हणजे किती हाईट बी किती झाली त्याची जबरदस्त बघा.
4 वर्ष झाली.
तर हा एक आणि हे इकडे एक नारळाचं झाड आहे पाठीमागं आणखी, आणि पुन्हा ते तिकडे नाही का दोन चिकूचे झाड आहे, म्हणजे असे एकूण 4 झाडं बरं का.
मागे चिकूचे झाड.
ज्यावेळेस नाही का छोटा हत्ती <laughs> ज्यावेळेस नाही का मी हिला पाहायला गेलो होतो, म्हणजे फर्स्ट टाइम नाही का हिला पाहायला गेलो होतो ना, तर त्यावेळेस हे झाड नाही का म्हणजे मी ऑर्डर केले होते आधीच बरं का. आणि त्यावेळेस म्हणजे मी हे लावले होते, म्हणजे ज्या दिवशी हिला पाहायला जायचं होतं ना त्या दिवशी हे झाड लावलेले. आणि आता हे झाड लावून एकूण नाही का किती दिवस झाले माहिती आहे का, तर 4 वर्ष झाले या झाडांना.
4 वर्ष झाली.
आणि मस्तपैकी आता याला फळं वगैरे कधी येतात ते माहीत नाही. आता आमचं पिल्लू तोपर्यंत मोठं होईल, त्याला बी ते खायला येतील कामं, असं आहे की नाही. तर असं आहे, म्हणजे त्यावेळेस मी झाडं लावले होते आणि मला झाड लावायला आवडतं विशेष म्हणजे. आणि त्याच्यानंतर मम्मीने त्यांनी नाही काही लिंबाचं झाड पण लावले, लिंबू हो की नाही.
आणि हे इकडे चिकूचे झाड आहे बघा, अजून ते छोटे छोटे, जास्त काही वाढलेले नाही पण आहे. तर असं आहे, तुम्हाला दाखवतो चिकूचे झाडं कसे झाले. तर बघा हे बघा, तर हे चिकूचे झाड आहे, हे असं चिकूचं झाड, हे पण भरपूर मोठं झालं, लय छोटं होतं, एवढं एवढं होतं, आता बऱ्यापैकी मोठं झालं आहे. इकडे दुसरं एक आहे, हे दोन झाडं आहे तर मस्त आले. आणि इकडे हे सोलर पॅनल बसवलेलं आहे. म्हणजे याचा फायदा असा होतो की रात्री मोठ्याने पाणी भरायची गरज पडत नाही, मस्तपैकी दिवसा दिवसा पाणी भरून घ्यायचं शेतात आणि मोकळं व्हायचं. तर असं आहे. तर हे झाडं अजून नाही का 4 वर्षात एवढे झाले, तर अजून 2-4 वर्षात नाही इतके जबरदस्त होईल आणि इथे लय भारी वाटेल, म्हणजे एकच नंबर. तर असं आहे, तर खूप भारी वाटतं. आणि बघा आणखी नाही का झाडं लावायचे आपल्याला, तर ते नाही भारी भारी वाटेल ना, म्हणजे एक नाही का लुक येऊन जातो याच्यात निसर्गात. तर निसर्गाचं सौंदर्य त्याच्यात आहे. ज्यावेळेस हिरवळ आहे, ज्यावेळेस काहीतरी आहे ना, तेव्हाच निसर्गाची एक काय म्हणतात खासियत असते एकदम, म्हणजे भारीच दिसतं यार ते, मन प्रसन्न करणारं वातावरण असतं. आणि आता वातावरण पण तसंच झालं एकदम भारी, तर लय भारी वाटतंय शेतामध्ये फिरून. इकडं पण आणखी काहीतरी लावायची, इकडे कांदे वगैरे लावायचे बाकी आणखी
ओ पिल्लू दाखवा एकदा.
काय करते पिलू?
त्याला काकडी एक साईडला तो कोंबून ठेवतो.
तर हे बा इकडे Anvit मस्त पैकी बसलाय. कुठे आहे तू
येऊ एक साईडला कोंबून ठेवतो.
Anvit?
या बा या बा या बा या बा.
काय करते बाबू? त्याचे काकडे खायचे चालले, त्याला दात आहे पण दोनच आहे, तर त्या दोन दातांनी का त्याला एक तर खाता पण येत नाही आणि चघळता पण येत नाही, तर असं चालू आहे त्याचा काम कार्यक्रम. ठीक आहे, तर चला भेटूया पुढे.